आजोबा हसतात किती छान. अहो पण हसता हसता त्यांना वयाचं राहतच नाही भान. माझे आजोबा, लाडके आजोबा गातात छान छान गाणी, मग लागतो ठसका आणि डोळ्यात येतं पाणी. आजोबा, मी मस्ती करताना मला शिकवताना अक्कल, अहो पण शिकवता शिकवता दिसते तुमच्या डोक्यावरची टक्कल. आजोबा, आजोबा, आमचं काही चुकलं की लगेच खुदकन असता, पण तुम्हाला काही म्हणलं की गाल फुगवून बसता. टीव्ही नका पाहू जास्त, सारखं असं सांगतात. आपण मात्र टीव्ही पुढे नाकावरचा चष्मा सरकवत बसतात. अक्षर नीट काढ हं, अक्षर नीट काढ हं, असं सारखं सांगतात. पण तुमचं अक्षर पाहिलं की उंदरा मांजराचे पायच बरे वाटतात. शाळेतल्या राष्ट्रगीताला नीट थांबावं असं सारखं सांगतात, पण तुम्ही काटे घेऊन सुद्धा थरथरत असतात. रागावू नका बरं आजोबा, पण तुम्हीच म्हणता ना, मुलं म्हणजे देवाघरची फुलं, म्हणून तर आम्ही सतत बोलत असतो खरं. असा जीव लावा आमच्यावर, छोटे मित्र आम्ही तुमचे. चुकलं असेल काही तर माफ करा बरं, चुकलं असेल काही तर माफ करा बरं. धन्यवाद.